20 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील जातोडे शिवारातून 14,85,000 रुपये किमतीचे तेल व गॅस शोधक प्रोजेक्टची चोरीस गेल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर चोरीची घटना 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. शिरपूर तालुक्यात गेल्या 5 ते 6 दिवसांपासून ॲडव्हेंट कंपनीमार्फत तेल आणि गॅस शोधण्याच्या काम हाती घेण्यात आले. त्यानुसार कंपनीकडून 3500 फील्ड डिजिटल युनिट पुरविण्यात आले. दरम्यान 18 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील जातोडे शिवारात ते फील्ड डिजिटल युनिट व केबल मंजुरामार्फत बसविण्यात आले. मात्र सायंकाळी उशीर झाल्याने रात्रीमुळे अंधारामुळे बसवलेले युनिट काढण्यात आले नाहीतर दरम्यान 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी कामावर परत आल्यावर कामगारांना जातोडे शिवारातील लोटन निसिंग राजपूत यांच्या गव्हाच्या शेतापासून अनिल धनगर यांच्या मक्याच्या शेतापर्यंत बसविलेल्या केबल आणि 99 फील्ड डिजिटल युनिट चोरीस गेल्याचे लक्षात आल्याने आजूबाजूच्या परिसरामध्ये उपकरणे शोधली, मात्र ते मिळून न आल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी 14,85,000 रुपये किमतीचे 99 फील्ड डिजिटल युनिट चोरून नेल्याची तक्रार ॲडव्हेंट कंपनीचे महेश्वर बोरा यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद इशी करीत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.